चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हुलगे. तुमच्याकडे काय म्हणता सांगा, कुळीथ,हुलगे काय असेल ते. चला या दोन प्रकारे मी भाजी बनवून दाखवणार, एक सुक्की आणि एक पातळ. तर पातळ भाजीसाठी मी इथे जिरं, हिरवी मिरची, लसूण आणि आपलं थोडा दाण्याचा कूट घातलेला आहे. आता आपण पातळ भाजी बनवून घेतो आहे. त्याला काय थोडीशी मोहरी टाकली, हिंग टाकला, कढीपत्ता, कांदा आणि आपण टोमॅटो आणि जे आपण वाटण करून घेतलं ते टाकून घ्यायचं. थोडं चवीनुसार मीठ, हळद आणि आपण जे उकडून अगदी दोन तीन शिट्ट्यामध्ये छान उकडतात, तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या, छान उकडतात. आता सुक्की बनवूया. जिरे, मोहरी, हिंग, कांदा आणि टोमॅटो आणि इथे मी थोडी जिरा पावडर, जिरा धना पावडर टाकणार आहे, लाल मिरचीची करणार आहे सुक्की. तर अशा प्रकारे खूप छान अशा दोन्ही प्रकारच्या भाज्या लागतात. पातळ भाजी तर अप्रतिम अशी लागते याची, तुम्ही जरूर ट्राय करा. आजची तुम्हाला दोन्ही रेसिपी कशा वाटल्या नक्कीच कळवा. Bye bye.